आपण इतरांना आनंदी ठेवण्यासाठी किती काय करत असतो, पण स्वतःला विसरतो. आपण इतरांचा आदर करतो, पण आपल्याला जे महत्त्व मिळालं पाहिजे ते मिळत नाही आणि आपण ना स्वतःला देत पण नाही. स्वतःवर प्रेम करणं हा स्वार्थ नाही आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता ना, तेव्हा तुम्ही स्वतःची ताकद ओळखता, तुमच्यातली कमी तुम्ही स्वीकारता. स्वतःवर प्रेम करायला सुरुवात कशी करायची? दररोज स्वतःसाठी थोडा वेळ काढा, स्वतःशी बोला, तुमचे छंद जोपासा, नवीन नवीन कला शिका. शिकण्याचं ना वय नसतं. स्वतःचं महत्त्व कसं वाढवायचं? नवीन नवीन कला शिका, त्यातून तुम्हाला तुमची आवड कळेल. आपल्या आयुष्यात ध्येय ठेवा, लहान मोठी ध्येय ठेवा, साध्य करण्यासाठी ना मेहनत करा. स्वतःची value वाढवायचं आहे ना, तर हे एक दिवसाचं काम नाही आहे, तर तो एक प्रवास आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता ना, तेव्हा जग तुमच्यावरही प्रेम करतं. सगळं जग तुमच्याबरोबर चांगलं बोलत नाही, तर एक काम करा, स्वतःबरोबर ना स्वतः चांगलं बोलायला लागा. स्वतःबरोबर प्रेमाने बोलाल ना तर नेहमी आनंदी राहाल. काही जणांचं असं होतं ना की त्यांच्याबरोबर अख्खं जग चांगलं बोलतं, पण ते स्वतःबरोबर चांगलं बोलत नसतात. त्यांना ना प्रत्येकाच्याच बोलण्यामध्ये ना काही ना काहीतरी प्रॉब्लेम हा दिसत असतो. ती व्यक्ती ना माझ्याबरोबर ना चांगलं बोलली, तिचा ना काहीतरी फायदा असेल म्हणूनच गोड बोलली असेल. मग कितीही चांगलं जरी तुम्हाला समोरून रिॲक्शन्स भेटत असतील ना, तरीही त्या व्यक्तीला जर वाईटच घ्यायचं असेल तर मग माझी फिलिंग माझी चॉईस आहे, कोणाच्याही वागणुकीवर अवलंबून डिपेंड नाही आहे. असे जर तुम्ही तुमचे विचार ठेवले ना, तर तुम्हाला आनंदी होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. इतर लोकांच्या गोष्टी जर तुम्ही पकडून बसलात ना, तर तुम्ही स्वतःला त्रास करून घेणार. स्वतःच्या इच्छांचा ना आदर करा. प्रत्येकाकडून ना चुका होत असतात. चूक झाली म्हणून निराश होण्यापेक्षा किंवा निराश होऊन बसण्यापेक्षा ना तुमच्या चुकीतून शिका. त्यामुळे ना तुम्ही स्वतःमध्ये ना एक नवीन बदलाव आणाल आणि वेळेनुसार आपल्यामध्ये बदलाव आणणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. खचून जाण्याऐवजी ना परिस्थितीचा सामना करून परिस्थितीनुसार बदलणं हे गरजेचं आहे. आर्थिकदृष्ट्या स्वतःला मजबूत बनवा, स्वावलंबी बना. कारण ना आपण जेव्हा ना आर्थिकदृष्ट्या मजबूत बनतो ना, तेव्हा एक वेगळंच महत्त्व भेटतं.
चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय.